आजची महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी नक्कीच आनंददायी आणि तेवढीच उत्कर्ष उतल आल्हाददायक बातमी आपल्यासमोर आली आहे. लाडक्या बहिणींसाठी तीन गॅस मोफत सिलेंडर, त्यानंतर एकवीसशे रुपयांचा हप्ता, त्यानंतर पुन्हा एक साडी देण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला आहे. सरकार का निर्णय जाहीर करत आहे? कारण की येणाऱ्या काही दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रात महापालिका निवडणुका, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत. त्यामुळे सरकारने मोठी घोषणा करत उद्या अकरा तारखेपासूनच या जिल्ह्यामध्ये हे पैसे द्यायला सुरुवात केली आहे. दुसरीकडे दुसरा प्रश्न महत्त्वाचा आहे की छाननी सुरू आहे, महिलांच्या खात्याची छाननी सुरू असतानाच हा निर्णय कसा आला? मग कुणाकुणाची नावे या खात्यातून बंद होणार, कुणाकुणाचे पैसे बंद होणार, हा प्रश्न लाडक्या बहिणींसमोर ठेपला असतानाच लाडक्या बहिणींना आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत की हे पैसे कुणाचे पैसे बंद होणार आहेत. सुरुवातीला तुम्हाला सांगणार आहोत की तुमच्या घरामध्ये सध्या अंगणवाडी ताई येतील, तुमच्या घरामध्ये संपूर्ण घरातील चारचाकी गाडी आहे का, तुमच्याकडे कोणत्या प्रकारचं रेशन कार्ड आहे याची चौकशी करतील. तेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत व्यवहार चांगला केला, त्यांना सांगितलं की आमच्याकडे चारचाकी गाडी नाही किंवा तुमच्याकडे रेशन कार्ड जर पिवळ्या रंगाचं असेल तर ते तुम्हाला पुढच्या कोणत्याही वस्तू गोष्टी तुम्हाला त्या विचारणार नाहीत. मात्र तुमच्याकडे जर केसरी रंगाचं आणि पांढऱ्या रंगाचं जर रेशन कार्ड असेल तर मात्र त्या लाडक्या अंगणवाडी ताई तुम्हाला त्या सर्व प्रश्न विचारतील की तुम्हाला तुमचं उत्पन्न किती आहे, अडीच लाखाच्या वरती तुमचं उत्पन्न गेलेलं आहे का किंवा जात आहे का, तुमच्या एकंदरीत परिवारामध्ये किती पैसे महिन्याला येतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही जर लाड अंगणवाडी ताईंना व्यवस्थित दिली तर मात्र तुमचा हप्ता व्यवस्थित राहू जाऊ शकतोय. त्यांना आपण सांगायचं की आपण आमच्या घरामध्ये कोणत्या प्रकारची चारचाकी गाडी नाही किंवा आमचं घराचं उत्पन्न अडीच लाखाच्या खाली असल्याचं त्यांना तुम्ही नमूद करायचं आहे, त्यांना सांगायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न यांनी विचारला आहे की आता हे तीन सिलेंडर कोणाला मिळणार आहेत, नंतर ही साडी कोणाला मिळणार आहे, यावर देखील त्यांचा प्रश्न आहे. त्याहून मोठा प्रश्न आहे की एकवीसशे रुपयांचा हप्ता उद्या सकाळपासून तयार होतोय, पण तो हप्ता मग आता कोणकोणत्या जिल्ह्याला मिळणार, कोणकोणत्या जिल्ह्याच्या स्थानावरती हा पैसा जाणार आहे असं सरकारने विचारले. मग आपण जिल्ह्यांची यादी देखील पाहणार आहोत. जिल्हाधिकाऱ्यांना आदिती तटकरे यांनी आदेश दिले आहेत. अजित पवारांनी देखील तशा प्रकारच्या सूचना दिल्या आहेत की लाडक्या बहिणींचा हप्ता थकला नाही पाहिजे, त्यांच्या खात्यावरती पैसे व्यवस्थित गेले पाहिजेत. काही महिलांना जानेवारीचा देखील हप्ता आलेला नाही, मग त्यांनी तक्रार कुठे करायची हा देखील मोठा प्रश्न आहे. मग जानेवारीचा आणि फेब्रुवारीचा एकत्रितपणे हप्ता महिलांच्या खात्यावरती येईल का असा प्रश्न त्या महिलांनी विचारला आहे. हो, मग तशा प्रकारच्या तुमच्या खात्यावरती जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याच्या दोन्ही महिन्याचे एकत्रित पैसे येतील, कारण की सध्या जानेवारी महिन्यामध्ये तुमच्या अर्जाची छाननी चालू असल्याकारणाने काही महिलांच्या खात्यावरती पैसे आले नाहीत. मग सरकार ती छाननी करत असताना तुम्हाला पैसे कसे पाठवणार? त्यामुळे जानेवारी महिन्याचे पैसे आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे एकत्रित करून ते तीन हजार रुपये तुम्हाला येतील. त्यानंतर चोवीसशे रुपये तुमच्या गॅससाठी आठशे रुपये सुरुवातीला येतील. त्यानंतर मात्र पुढच्या दोन महिन्यामध्ये आठशे आठशे करून असे चोवीसशे रुपये तुमच्या खात्यावर ते पुढच्या तीन महिन्यांमध्ये येतील. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची बाब म्हणजे की तुम्हाला साडी देखील देण्याचा निर्णय सरकार घेण्याची शक्यता सध्या सरकारने वर्तवली आहे की एकवीसशे रुपये कमी होतात, त्यामुळे दर महिन्याला साडी द्यायची का हा सध्या ठराव सध्या सुरू आहे. मग लाडक्या बहिणींच्या पुढे सरकार येणाऱ्या निवडणुकांसाठी खूप मोठ्या प्रमाणात योजना आणू इच्छित आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं की तुमच्याकडे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे सुरुवातीला येतील, उद्यापासूनच हे पैसे बँकांच्या खात्यावरती टाकायचे आदेश दिले गेले आहेत. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर उत्तर महाराष्ट्रापासून सुरुवात केली आहे. छोटा जिल्हा असेल नंदुरबार, धुळे या दोन जिल्ह्यामध्ये सध्या सुरुवातीला हे पैसे येतील. इकडे गोंदिया आणि भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या देखील चार जिल्ह्यामध्ये पैसे टाकण्याची प्रक्रिया चालू असल्याचं सध्या सांगितलं आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या कोकणातील तीन जिल्ह्यामध्ये देखील महत्त्वाच्या सूचना आल्या आहेत. तेव्हा त्यांना तीन हजार रुपये, काही महिलांना एकवीसशे रुपयांचा हप्ता देखील त्यांच्या खात्यावरती येऊ शकतोय. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची बाब म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील साधारणतः कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे या तीन जिल्ह्यांसाठी महत्त्वाचा जी आर सध्या प्रसिद्ध झाला आहे. त्यामुळे त्या देखील महिलांच्या खात्यावरती हे पैसे वर्ग करण्याची सूचना आल्या आहेत. परंतु लाडक्या बहिणींना दुसरी एक महत्त्वाची सूचना आपण देतोय की तुमच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा हप्ता आला की नाही किंवा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता उद्या आला की नाही याच्या कमेंट मात्र आम्हाला सांगा, कारण की जेणेकरून आपल्याला समजेल की किती महिलांच्या खात्यावरती पैसे आले आहेत आणि किती महिलांचे नाही. तशा प्रकारची तक्रारी आपल्याला सरकारकडे करता येतील आणि आपले पैसे पुन्हा एकदा चालू करता येतील. तेव्हा तुमच्या खात्यावरती किती पैसे आले किंवा नाही आले ह्या कमेंट द्यायला तुम्ही विसरू नका. एक लाईक पण करा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओबद्दलची माहिती आवडली की नाही हे आम्हाला समजेल. तेव्हा लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची सूचना आहे की आगामी दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती हे पैसे येतील असं सरकारने निर्णय मात्र जाहीर केला आहे. हीच आजची तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी होती. धन्यवाद.